नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत खमंग असं थालीपीठ. तर अगदी मोजक्या साहित्यात आणि कोणताही कापड किंवा रुमाल खराब न करता कापडावर किंवा रुमालावर थालीपीठ जे आहे ते न थापता आपण इथे तव्यावर आपण थालीपीठ जे आहे ते बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पिठे घेतलेले आहेत. तर त्यामध्ये इथे मी बेसन जे आहे ते तीन चमचे असे घेतलेले आहे. त्यानंतर इथे तांदळाचं जे पीठ आहे ते सुद्धा इथे तीन चमचे घेतलेले आहे. त्यानंतर ज्वारीचं जे पीठ आहे ते इथे मी दोन चमचे घेतलेले आहे. तर सर्व पिठे जे आहेत ते आता इथे मी चाळून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. तर त्या अगोदर इथे कांदा टाकून घेऊया. कांदासुद्धा बारीक असा कापून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मीठ टाकून घेऊयात आणि सर्व मसाले जे आहेत ते सुद्धा टाकून घेऊयात. घरगुती मसाला, धणे जिरे पावडर, गरम मसाला, हळद आणि काश्मीरी लाल मिरची पावडर हे सर्व मसाले यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर त्यामध्ये आता आपण तीळ टाकून घेऊयात. तीळ आणि ओवा जे आहे ते सुद्धा आपण टाकून घेणार आहोत. तर तीळ आणि ओवा जे आहे त्याच्याने खमंग अशी चव येते. त्यानंतर अद्रक, लसूण आणि मिरची जी बारीक अशी कुटून घेतलेली आहे ती सुद्धा मी पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर सर्व जे आपण साहित्य घातलेलं आहे बाउलमध्ये ते सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व साहित्य जे आहे ते सर्व मिक्स झालेले आहे. तर त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेणार आहोत. त्यानंतर तेलसुद्धा चांगलं असं सर्व साहित्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे सर्व जे साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालून जे आहे तर असं घट्ट असं मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर इथे थोडं थोडं पाणी करूनच इथे पीठ जे आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पिठामध्ये गुठल्या राहता कामा नये. असे अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी घालूनच मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे मी थोडं पातळच बनवणार आहे, कारण आपण आपण जे आहे ते तव्यावर डायरेक्टली असं थालीपीठ जे आहे ते थापून घेणार आहोत. तर त्यामुळे थोडं पातळच ठेवायचं आहे बॅटर. तर इथे एका तव्यावर तव्याला मी तेल लावून घेणार आहे. तर आता जे आपण बॅटर तयार केलेलं होतं ते आता या तव्यावर टाकून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने जर का तुम्ही तव्यावर जर का थालीपीठ डायरेक्टली असं बनवून घेणार असाल तर ते थोडं जाडसरच राहील. थालीपीठ जे आहे ते पातळ नाही जास्त करता येत.
तर तुम्ही इथे पाहू शकता तव्यावर डायरेक्ट असं मी टाकून घेतलेलं आहे थालीपीठाचं जे मिश्रण होतं ते. तर अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे तव्यावर. त्यानंतर त्यावर तेल टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर मध्ये मध्ये असं तेल टाकून घ्यायचं आहे आणि बाजूने सुद्धा साईडच्या ज्या कडा आहेत ति तिथूनसुद्धा असं तेल टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं थालीपीठ जे आहे ते एका बाजूने भाजलं गेलं आहे. तर आता दुसरी बाजूसुद्धा आपण अशा पद्धतीने भाजून घेऊया. तर नंतरसुद्धा यावर थोडं तेल टाकून चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे थालीपीठ जे आहे ते चांगलं असं शिजून घ्यायचं आहे, कारण इथे बॅटर जे आहे ते आपण पातळसर असं बनवलं असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. तर स्लो गॅसवरच, स्लो फ्लेमवरच थालीपीठ जे आहे ते अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं थालीपीठ जे आहे ते इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही सॉस किंवा दहीसोबत हे थालीपीठ जे आहे ते खाऊ शकता. तर इथे आपण दुसरासुद्धा थालीपीठ जे आहे ते तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे ना कपडा ना कुठला रुमाल इथे मी वापरला आहे. तर थालीपीठाचं जे पीठ होतं तेच मी जास्त पाणी घालून पातळ केलेलं आहे आणि ते तव्यावर असं पसरवून घेतलेलं आहे. तर अगदी झटपट असं थालीपीठ इथे तयार होतं.
तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे थालीपीठ एकदा नक्कीच बनवून बघा. अगदी झटपट आणि सकाळच्या घाई गडबडीत ना तुम्हाला काही जास्त धावपळ करायची गरज, अगदी सहज असे बनवू बनवू शकता अशा प्रकारचे थालीपीठ. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ जे आहे ते एकदा बनवून बघा. काहीही जास्त मेहनत न घेता अशा पद्धतीने थालीपीठ जे आहे ते तुम्ही इथे बनवू शकता. खूपच खमंग आणि कुरकुरीत असे झालेले आहेत थालीपीठ जे आहेत ते. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा. Bye bye.